नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sadhana Vlogs. आणि आज रविवार आहे, आता वाजलेत 12. तर मी त्या दिवशी म्हणलं होतं ब्लॉगमध्ये की मी वेपर्स बनवीन, तर मला काही वेळ नाही मिळाला, तर मी आज बनवणार आहे. तर माझ्या मदतीला छकुली आहे, छकुली पण मला बरीचशी मदत करते. चला दाखवते तुम्हाला मी कशी वेपर्स बनवते ते. वेपर्स करताना ना असा पातळ सालीचा बटाटा घ्यायचा, गावरान बटाटा. तो कापल्यावर आहे ना पिवळसर दिसतो. आणि मोठे बटाटे घ्यायचे, मोठे बटाटे घेतले ना चिप्स पण मोठे पडतात, आणि छोटे बटाटे घेतले की छोटे पडतात. तर मी इथं बटाट्याचे सर्व सालं काढून घेतलेले आहेत. आणि ही खिसणी याने मी वेपर्स पाडणार आहे. इथं गमेले मी पाणी घेतले. इथं मी चिप्स पाडून घेते. ह्याच्यावर का चिप्स पडतात. ले पण जाड नाही बनवायचे, ले पण पातळ नाही बनवायचे. पातळ बनवले की तेलात तळलं की लगेच लाल होत्यात, आणि जाड केले की मग ते खायला बरोबर नाही वाटत. मला दाखव. इथं बटाट्याचे चिप्स पाडून झाले ते मी आता पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यात तुरटीचा तुकडा टाकणार आहे. मस्त झाले, छान. पाण्याने स्वच्छ धुवून घेते. ही तुरटी आहे, मी याच्यात तुरटी टाकणार आहे. वेपर्स पांढरे शुभ्र दिसते.
7-8 मिनटं झाले, शिजले का बघू. चाकणी काढते, बघते. इथं माझ्या बोटाला कापली खिसणी, त्यामुळे मी बोटाला बांधले. अजून काही शिजलं नाही, अजून थोडं शिजायला बाकीचे. आता चिप्स काढायला मी हे टोपले घेतले. टोपल्यात चिप्स काढून टाकले ना की बरोबर पाणी निथळत, मग बाहेर न्यायला पण आहे ना सोपं पडेल, पाणी सांडणार नाही त्याच्यातलं. पाणी नितळलं तरी त्याच्यातलं टिपकं पडतात. आता असं मी काही कपडा बिपडा काय घेतला नाही, त्याच्यात टाकणार आहे. खिसणीचं सेटिंग व्यवस्थित नव्हती ना, तर त्यामुळे एखादा त्यात जाड पण चिप्स पडलाय, माझ्या बोटाला पण कापलं. इथं सर्व चिप्स काढून घेतलेले आहेत आणि आता बाहेर मी बास ठेवली, बाजावरती ना साडी हातरली आणि त्याच्यावर हे चिप्स टाकणार आहे. तर चला, इथं बाज घेतली, बाजावरती साडी हातरली. चिप्स वाळवायसाठी ना पातळ कापड घ्यावा लागतो, कागद किंवा मग साडी हातरली ना तरी चालते. मी त्याच्यावर आता चिप्स टाकणार आहे. असं एक एक करून टाकायचं. वेपर्स उन्हात वाळाय घातलेले आहेत. इकडं कोण पडलंय? इथं राहिलेले बटाट्यांचा ना मी किस पाडलाय आणि त्याच्यात चिप्स पाडताना बी ना काय काय बटाट्याचे मोठे मोठे चिप्स पडले जाड जाड, त्या पण बटाट्याचा मी किस बनवलाय. असे मस्त वेपर्स वाळले आहेत सगळे, काय वाळले नाही कारण सकाळी वाळाय घालायलाच उशीर झाला, 1-1.5 वाजले होते, त्यामुळं काही सगळे वाळले नाही. मी उद्या परत सुकायला टाकेन. तर वेपर्स मी गोळा केलेले आहेत. आता पार 5 वाजलेत आणि मग मला जनावरांचं काम करायला जायचं आहे ना, मग इथं ध्यान ठेवायला कोण नाही. कुत्री किंवा मग ही बारकी जनावरं करडं तोंड घालतात. मग मी ह्या टोपल्यात काढून घेतले आणि फॅनखाली ठेवणारी सुकायला घरात.
आणि नंतर न केलेला हा किस, उरलेल्या बटाट्यांचा केलेला हा किस, तो काय अजिबात वाळलेला नाही तसं बघितलं तर. ते आता मी फॅन खाली ठेवणार आहे आणि हे उद्याच मी तळून बघेन. तर आता वाजलेत 7:45, अंधार पडलाय, दिवाबत्ती केली. फुलवरीला ना जास्त औषधं मारतात कीड लागू नये म्हणून. ते पाण्याने ना 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचं. इथं तेल टाकायला ठेवले, त्याच्यात टाकणारे जिरं. जिरं टाकलं की मग हे टाकणार आहे. पाणी मी चांगलं ओतून घेतलेलं आहे, असंच टाकणार आहे. त्याच्यात टाकणार हळद, हळद मिक्स करून घ्यायची, चांगलं परतून घ्यायचं तेलात आणि मसाला टाकून घेणार आहे. थोडाच टाकला, मी थोडा आधी टाकला होता. आणि आता वरून मीठ टाकणार आहे. मीठ टाकलं की हलवायचं. याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही, अशी भाजायची. अजून थोडी शिजायला बाकी आहे. इथं केली मी बाजरीची भाकरी, इथं फुलवरची भाजी आणि कैरी पण चिरली, मीठ टाकून घेतली कैरीवर तोंडी लावायला. आम्ही बसलोय जेवायला, छकुलीन मी. ऋषीला काय भूक नाही, मिस्टरांना काय जेवायचं नाही, ते साखरपुड्याला गेले होते त्यामुळे काय त्यांना भूक नाही. आम्ही छकुली जेवायला बसलो, या जेवायला.